नमस्कार, मी Sachin Dravekar आणि तुम्ही पाहताय हाय नागपूर. मित्रांनो, हाय नागपूर म्हणजे आता मी माझ्या या चॅनलचं नाव हाय नागपूर करणार आहे, लवकरच करणार आहे. तर आज आपण या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. आता नुकत्याच सगळ्या निवडणुका पार पडल्या, महापौर, उपमहापौर आणि स्थायी समिती अध्यक्ष कोण होणार, नागपुरात महिला राज येणार, हे सगळं ठरलं. आता समित्यांचे सभापती कोण कोण होतील हेही ठरतील. आणि आता एक मुद्दा आहे की तो आहे नामनिर्देशित सदस्य, म्हणजे को-ऑप्ट कॉर्पोरेटर ज्याला म्हणतात, त्यांच्यासाठी पण सुद्धा आता यंदा नागपूर महानगरपालिकेमध्ये मागच्या वेळेस नऊ वर्षाआधी जी नागपूर महानगरपालिका अस्तित्वात आली होती त्याच्यामध्ये पाच नगरसेवक को-ऑप्ट म्हणून निवडण्यात आले होते. यंदा ही संख्या दुप्पट झालेली आहे. म्हणजे यंदा नागपूर महानगरपालिकेत जवळपास दहा असे म काय म्हणता येईल त्याला को-ऑप्ट नगरसेवक येणार आहेत. कोण येणार आहेत, काय येणार आहेत, याच्या संदर्भात भरपूर चर्चा सुरू आहे. कोणाला घेणार, कोणाला, पण शेवटी मग त्यालाही तोच फॉर्म्युला लागू होतो की सगळे काही डिसिजन जे आहे ते माननीय मुख्यमंत्री देवाभाऊ आणि माननीय नागपूरचे खासदार नितीनजी गडकरी हे दोघंच ठरवून घेणार आहे. त्यांची ओपनिंग बॅटिंग जी सुरू झाली आहे निवडणुकीच्या आधीची, ती अजूनही कंटिन्यू आहे आणि ती सर्व दहा नामनिर्देशित दहापैकी आता यावेळेस एकशे एक्कावन्न नगरसेवक जे निवडून आलेले आहेत, तर नागपूर महानगरपालिकेचा जो म्युन्सिपल कॉर्पोरेशनचा जो ॲक्ट आहे, qualification and appointment of nominated members, जो दोन हजार बाराला अस्तित्वात आला तेव्हापासून जे आहे त्याच्यामध्ये यावेळेस त्याच्यामध्ये असं लिहिण्यात आलेलं आहे की बाबा municipal corporation can nominate members up to ten percent of their elected strength or ten individuals whichever is lower. आता एकशे एक्कावन्न नगरसेवक निवडून आलेले आहेत, तर त्याच्यापैकी एन एम सी जवळपास दहा न नगरसेवकांना, नॉमिनेटेड नगरसेवकांना म्हणजे नामनिर्देशित नगरसेवकांना नक्की घेऊ शकते. भारतीय जनता पार्टीकडे एकशे दोन नगरसेवक आहेत, तर नागपूर महानगरपालिकेच्या या नियमानुसार महानगरपालिकेमध्ये जवळपास स सात नगरसेवक ते नॉमिनेट करू शकतात.
त्याच्यामधून काँग्रेसजवळ आता चौतीसची स्ट्रेंथ आहे, पण काँग्रेसला आता म उबाठा शिवसेनेने पण साथ दिली आहे, त्यांचे दोन नगरसेवक आलेले आहे, छत्तीस झाले आहे. त्याच्यामुळे थोडा पेच निर्माण झाला आहे. तसे त्यांचे दोन नगरसेवक तसे ते घेऊ शकतात, निवडू शकतात, पण आता तिसरा नगरसेवक, कारण की तिकडे जी दुसरी A I M I M आहे त्यांचे पण सहा नगरसेवक आहेत आणि आता यांचे पण एका स्ट्रेंथमध्ये शेवटचे सहा नगरसेवक आलेले आहे. म्हणजे आता सहा सहापैकी आता कोण कुठल्या दिशेने जातं आणि दहावा जो नगरसेवक राहील तो कोणाचा कोण नॉमिनेट करू शकतं हे आता आपल्याला लवकरच बघायला मिळेल. मित्रांनो, नॉमिनेशन नगरसेवक जे असतात याच्यामध्ये जनरली नागपूर महानगरपालिकेच्या नियमानुसार समाजसेवक एक व्यक्ती जो असेल तो किंवा ती समाजसेवक असेल त्याला तुम्ही नॉमिनेट करू शकता. पण जनरली काय होतं की याच्यामध्ये समाजसेवकाला अपॉइंट करण्यापेक्षा जे आपले काही माजी नगरसेवक जे असतात ज्यांच्या काय म्हणतात तिथं येईल की तिकीटं त्यांचे कापण्यात आले, असे काही नाराज झालेले माजी नगरसेवक आहेत किंवा जे काही निष्ठावंत कार्यकर्ते आहे ज्यांना तिकीट मिळाली नाही, ज्यांना नगरसेवक पदाची निवडणूक लढायचा म मौका मिळाला नाही, किंवा मग तिसरं म्हणजे त्याला काय म्हणेल की अत्यंत नाराज जो झालेला कार्यकर्ता आहे, निष्ठावंत आहे पण अत्यंत नाराज झालेला आहे, अशा अशापैकी त्यांना समाजसेवकाचा एक टॅग, समाजसेवकाचा टॅग तर कोणालाही लावता येतो, असा एक टॅग लावून त्यांना नॉमिनेट करण्यात येतात. आता याचा पण जे निर्णय आहे तो माननीय नितीनजी आणि माननीय देवाभाऊच घेणार आहेत भारतीय जनता पार्टीकडनं. काँग्रेसने तर आपलं डिसाईड केलेलं असतील की त्यांना दोन आणि तीन, तिसऱ्याचा प्रयत्न त्यांचा चालू आहे. आता ते पुढचे पॉलिटिकल कॅल्क्युलेशन काय होतात त्याच्या हिशोबाने एक नॉमिनेशन त्याचं मिळणार आहे. तर आता हे दहा जे नगरसेवक येतील निवडून याच्यामध्ये नक्की कोण येतील? भारतीय जनता पार्टीचं तर ठरलं, काँग्रेसचंही ठरलं असेल, आणि हे येऊन नागपूर महानगरपालिकेत आता जसा एखादा निष्ठावंत कार्यकर्ता ज्याला तिकीट नाही मिळालं त्याला एंट्री मिळाली ॲज अ नॉमिनेटेड नगरसेवक म्हणून, तर त्याला या पाच वर्षामध्ये शिकता येईल की नगरसेवकाचे काय कार्य आहे. जनरली मग एखादा जो व्यक्ती नॉमिनेट करण्यात येतो त्याला नागपूर महानगरपालिकेचं सगळं कार्यकाम हे माहीत पाहिजे किंवा मग त्याच्याकडे हे जे बाकीचे कार्य आहे नागपूर महानगरपालिकेशी रिलेटेड, ॲडमिनिस्ट्रेशन कसं चालतं, नागपूर महानगरपालिकेचे काम काय आहे, नागपूर महानगरपालिकेच्या नगरसेवकांची कर्तव्य काय, याच्याबद्दल त्याला माहिती असणं आवश्यक असतं. असते की नाही हे नंतरची गोष्ट, पण असली पाहिजे असं त्या ॲक्टमध्ये लिहिलेलं आहे. आता बातमी झाली ही, मग हे नगर नामनिर्देशित नगरसेवक जेव्हा येतील हे पाहण्याचं उत्सुकतेचं राहील की नक्की कोण कोण येणार. बऱ्याच लोकांची नावं मी चर्चेमध्ये ऐकतो आहे. त्याच्यामध्ये एक आमचे माजी मित्र, मा मित्र म्हणजे पत्रकारितेतलेच, त्या काळी ते एका प्रथितयश वृत्तपत्रामध्ये मार्केटिंग डिपार्टमेंटला होते आणि एक चांगलं नाव आहे, कदाचित त्यांचं नाव येऊ शकतं. तुम्हाला आठवत असेल मित्रांनो, एका नगरसेवकाला कोंडून ठेवलं होतं सगळ्या वोटर्सनी की तुम्ही जायचं नाही आणि तिकीट आपली मागे घ्यायची नाही किंवा आपलं हे सोडायचं नाही. कदाचित त्यांचंही नाव येऊ शकतं. म्हणजे असे बरेचसे लोक आहेत, लोक मागे लागलेले आहेत की त्यांना काही माजी नगरसेवकही मागे लागले आहेत की त्यांना पुन्हा या मार्गाने महानगरपालिकेच्या हाऊसमध्ये येता आलं पाहिजे. काही म पण माझं म्हणणं असं आहे की यंदा तरी नागपूर महानगरपालिकेमध्ये दहा नगरसेवक जाणार आहेत, म्हणजे नामनिर्देशित. भारतीय जनता पार्टीकडे भरपूर स्ट्रेंथ आहे, पण त्यांनी सुद्धा खरे खुरे जे समाजसेवक आहे, जे तळागाळात काम करतात आहेत, त्यांनासुद्धा जर नॉमिनेशन दिलं तर एक नाही दोन, एखाद दोन लोकांना जरी नॉमिनेशन दिलं तरी एका समाजसेवकांना या नागपूर महानगरपालिकेच्या हाऊसमध्ये एंट्री घेण्याची संधी मिळेल. तुर्तास एवढंच. पण एक विषय अजून आहे की नागपूर महानगरपालिकेमध्ये भारतीय जनता पार्टीची एकशे दोनची स्ट्रेंथ आहे, पण तरीही भारतीय जनता पार्टीने एकशे दोनही नगरसेवकांकडनं एका कागदावर राजीनामा पत्र त्याच्यावर स्वाक्षऱ्या घेऊन घेतल्या. का घेतल्या हा प्रश्न मलाही निर्माण झाला. तर मी बऱ्याचशा राजकीय जे विश्लेषक आहेत त्यांना हा प्रश्न केला की असं का झालं, म्हणजे आधी तर नऊ वर्षाआधी निवडणुका झाल्या होत्या तेव्हासुद्धा ही पद्धत अवलंबण्यात आली होती.
पण आता त्याची काय निकड पडली, कारण की भारतीय जनता पार्टी एक शिस्तबद्ध असा असा पक्ष आहे, त्याच्यामधले लोक बंडखोरी करणार नाहीत, नगरसेवक तरी बंडखोरी करणार नाही. बाकी न पक्षांचं तर मी सांगू शकत नाही, पण भारतीय जनता पार्टीचं सांगू शकतो. पण त्यांनी हा जो खेळ केला, एकशे एक एकशे दोन नगरसेवकाकडनं लिहून घेतलं की त्यांची राजीनामा पत्रावर त्यांची स्वाक्षरी घेऊन घेतली, आधीच घेऊन घेतली, सेफर साईड प्रिकॉशनरी मेजर. त्याचं कारण असं आहे मित्रांनो की यावेळेस इच्छुकांची संख्या भरपूर आहे. आपण पाहिलं की इलेक्शन लढण्यासाठी पण इच्छुक भरपूर होते आणि आता पण हे बघतोय की निवडून आल्यावर आता पदांवर जाण्यासाठीची पण भरपूर इच्छुकांची संख्या आहे. यावेळेस नागपूर महानगरपालिकेमध्ये सव्वा सव्वा वर्षाचं महापौर पदाचं राज्य ठरलेलं आहे. म्हणजे आता नीता ठाकरे यांचं नामांकन तर झालं आहे, कदाचित पहिल्या सव्वा वर्षासाठी त्या महापौर असतील, पुढच्या सव्वा वर्षासाठी कोणी दुसरं येऊ शकतं महापौर म्हणून. आणि त्यावेळेस काही प्रॉब्लेम क्रिएट होऊ नये, पुन्हा कोणाची नाराजी येऊ नये किंवा कोणाचा काही प्रॉब्लेम होऊ नये. जसं आता स्थायी समिती, स्थायी समितीमध्ये शिवानी दाणी यांचं नाव पक्का आहे पहिल्या वर्षासाठी, मग आता दुसऱ्या वर्षासाठी कोणाला देतात किंवा तिसऱ्या वर्षासाठी कोणाला देतात, तिथे पण पुन्हा नाराजी क्रिएट होऊ नये. जसं एक तर प्रकार झालाच की पहिले नाव उपमहापौरांसाठी संजयजी बालपांडे यांचं चालू होतं की त्यांना उपमहापौरपद देणार, पण ते नाराज झाले, ते गडकरी साहेबांना भेटायला गेले किंवा इतरत्र सगळीकडे भेटायला गेले आणि त्यांनी आपली नाराजी दर्शवली की बाबा मला उपमहापौरपद बनायचं नाही, घ्यायचं नाही आहे आणि मला तुम्ही नाही काही नका देऊ, मी पाच वर्ष नगरसेवकच राहील. अशी जी नाराजी आहे ही नाराजी उफाळून येऊ नये म्हणून ऑलरेडी भारतीय जनता पार्टीने एकशे दोन नगरसेवकांकडनं राजीनामे पत्र लिहून घेतले. ही खरी बातमी मागची बातमी आहे. लोकांनी बातम्या दिल्या की राजीनामे घेतले, अरे पण का? कारण की हे नाराजी नाट्य होऊ नये आणि कुठल्याही एखाद्याने जर नाराजी नाट्य करण्याचा प्रयत्न केला तर त्याचा राजीनामा ऑलरेडी लिहिलेला आहे, त्याला thank you good bye करण्यात येईल. असं हे प्रकार आहे. आणि ह्या बातमी मागची बातमी आता नामनिर्देशितमध्ये मी तुम्हाला नावं सांगू शकतो, पण काय होईल की त्यांच्यासोबत अन्याय न झाला नाही पाहिजे, कारण की आपल्या व्हिडिओद्वारे आपण जर चर्चा करू त्यांच्या नावाची आणि उद्या जर पार्टीने डिसाईड केलं की अरे हे तर लॉबिंग सुरू आहे, तर ते त्यांचं नाव कुठंतरी मागं जाऊ शकतं. म्हणून एकदा त्यांना निवडून येऊ द्या.
सगळे माझेच मित्र आहे आणि माझे चांगले ओळखीचे आहे, त्याच्यामुळे त्यांना एकदा नॉमिनेट होऊ द्या, नामनिर्देशित निर्देशित नगरसेवक म्हणून येऊ द्या, त्यांचं पण काम आपण बघूया, सगळ्या लोकांचं पण काम आपण बघूया. सर्व येणाऱ्या नामनिर्देशित नगरसेवकांना माझ्यातर्फे आत्तापासूनच शुभेच्छा आहे. या आणि आपल्या तुम्ही समाजसेवक म्हणूनच येणार आहे ना, तर आपण नक्की आपल्या प्रभागामध्ये, आपल्या भागामध्ये किंवा ज्या आपण एरियातलं रिप्रेझेंटेशन करणार आहे, जे निवडून आलेले नगरसेवक आहे त्यांच्यासोबतच आपण त्या सगळ्या प्रभागाचा विकास करूया, सगळेच मिळून करूया. तुम्ही, आम्ही, सगळे नागरिक मिळून जर करूया तर सगळ्याच प्रभागांचा विकास होईल. तूर्तास एवढंच मित्रांनो, पुढच्या व्हिडिओला पुन्हा भेटूया. जय हिंद.